आणि सगळ्यांना बस्ता दाखवायचा आहे लग्नाचा बलीच्या. मोर पैठणी आहे बरं का, मरून कलर आहे.
कलर इतके छान घेतले, वेगवेगळे घेतले, ते महत्वाचं आहे. अरे वा, मस्त हे पण.
म्हणूनच हा रंग निवडला की रात्री छान दिसेल.
बात आहे.
घे घे घे.
कोणत्याही रंगाने असू शकतो, पण मॅक्सिमम लग्नात ना सगळे ब्लू घालतात. सगळ्यांचे शालूचे कलर वगैरे पण ब्लू असतात.
हो, पैठणीच आहे काकू ती.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आजचा व्हिडिओ थंबनेलवरून तुम्ही बघितलेला तर मी सांगतेच आहे तुम्हाला, आजचा व्हिडिओ हा खास स्पेशल असणार आहे माझ्या लग्नाचा बस्ता दाखवण्यासाठीचा. आणि खूप एक्सायटेड आहे मी तुमच्यासोबत ही पण गोष्ट शेअर करण्यासाठी. मस्त माझ्या लग्नाचा बस्ता बघा तुम्ही, आम्ही नाशिकवरून खरेदी केलेला होता. तो आजचा व्हिडिओ बघा तुम्ही, माझ्या लग्नाचा बस्ता.
आजीने काय आणलं?
काय आणलं आजीने?
कोणासाठी?
हत्ती आणला.
आणि हा मोहरा
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
ए, आवली, ते सर बरं.
माझ्यासाठी, माझ्यासाठी.
बघ बघ काय आणलं मी.
बापरे, एवढे खेळणे आणले.
बापरे, खूप आहे खेळणे.
अरे बापरे बाप, तीन तीन आले.
मजा आहे शंभूची.
बटन दाबायचं ते, हा मला बटन दाबायचं, त्यालाही दाबता येईल अगदी नरम आहे.
अर्धाच घेतला.
त्यालाही त्यालाही दाबता येईल, नरम बटन आहे ते.
शंभू, मजा आहे तुझी, मजा आहे.
शंभूनी फिरवलं घर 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 घर.
हा.
तो नरम नरम बटन आहे एकदम.
दाब दे, दाब.
म्हणून मग म्हटले, हा बोराने फिरवता येणार त्याला, त्याच्या आईला आणि आजोबाला फिरवावं लागेल. हा,
छान आहे पण गिफ्ट आहे, छान आहे.
मग आलं मी कालच आणायचं होतं, आणून ठेवलं.
हा.
ठेवलेलं आहे.
कुठे आणलं?
हा? मी शेगावला गेले ते.
एक शेगावला घेतला, एक इथे घेतला.
एक शेगावला आणि एक इथे.
छान आहे पण एकदम.
तेच म्हटलं, इथे काय आता सध्या यात्रा नाही आहे.
नाही, दोन घेतले ना, नाही.
नाही.
दोन शेगावला घेतले आणि एक इथे घेतलं.
हा हा आवडलंय त्याला.
हे हे इथे घेतलं.
दारावर आले होते.
Horse horse.
Shegaon.
हो का?
हत्ती शेगावून आणलं.
कधी?
अरे, आम्ही किती वेळा शेगावला गेलो पण हा तिथे दिसलाच नाही आपल्याला.
तेव्हा.
हा.
हा का? अरे वा.
मग काल आणायचं होतं.
म्हटलं, अरे तो हत्ती गेला असा असा
हो, बरोबर आहे बेटा, त्याच्यात सगळे आहे ते.
त्याच्या याच्यात पण हत्ती घोडे आहे बरं.
हो.
तो हॉर्स बोलला ना त्याच्यात.
म्हटलं त्याचा रडणं थांबून जाईल.
अहो काजल म्हणे चांगला.
काकू, त्याच्यात आहे ना हॉर्स आहे, त्याने हॉर्स ओळखला.
त्याच्यात अडकायचं ते म्हणजे वाजेल ते. किल्ली आहे त्याला.
हो हो.
पण त्याला किती आहे?
आ, बाई.
हत्ती आहे बा. हे बघ, याच्यात हत्ती घोडे आहे. बघ याच्यात पण आहे. हा. म्हणून हे दारावर घेतला आम्ही.
हेच
शंभू आहे बा.
आईने तर.
हे बघ,
ए, शंभू.
हे बघ, हे बघ, हत्ती राजा, हत्ती राजा.
हे बघ, आजोबा हत्ती राजा फिरवून दाखवतात ते.
जा, घे, घे.
तो डुमडुम वाजवत
घे घे घे.
थांब, थांब, बाजू दे, बाजू दे.
आम्ही सगळे
ये.
ओहो.
हे इथे चालू
आईला
हा, हा, हा.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
हत्ती राजा चालतो. हे पण मी तुला चालवून दाखवू का याला?
हा, हे बघ. शंभू, तू मागे हो, आजोबा चालवून दाखवतील.
अरे नाही, एवढाच होता. अरे एवढा होता.
काय कसा करतो, कसा करतो हत्ती राजा?
एवढाच होता. बघ कसा करतो हत्ती राजा.
झालं, त्याला आनंद झालाय. आवडला ते हत्तीचा एक वेगळा प्रेम आहे.
हत्ती आवडतो त्याला, एवढं माहिती मला प्रज्ञा सांगितलं.
हो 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 हे पहा.
अगं म्हटलं शंभूसाठी खेळणं घ्यायचंय. मागच्या वर्षी काही घेणं झालं नाही मला. मी ब- मला बरंच नव्हतं.
हा, नाही ते टेडी नाही, टेडी जाऊ
नाही, नाही, पैसे देऊन दिले तिथं.
आ.
बाकी मी खेळणं आणलंच नाही मागच्या वर्षी.
शंभू कसा डुम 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 वाजवत होतो.
तर मग मी या यावर्षी यांना म्हटलं आपण खेळणं घेऊन त्याला खेळण्याचा आनंद जास्त असतो पोरांना, आहे की नाही?
हो.
आणि हत्तीचा त्याहून जास्त.
आणि हत्ती मला प्रज्ञा बोलली, आई हत्तीच पाहिजे असेल तर घे.
तुला हत्ती राजा फार प्रिय.
हे तर दारावर आलं आत्ता.
शंभर शंभर रुपये असे द्यायचे हातात, त्याच्यापेक्षा हे आणलेले चांगले ना.
हा, त्यापेक्षा म्हटलं खेळणं घेऊ म्हटलं त्याला, त्याला आनंद येईल तेवढा.
भले दोन पैसे जास्त लागले चालतात, पण ते खेळणं त्यांना आनंद होतो.
चालवायचं का आता? चालू चालून द्या.
मला शालू नको होता ना, म्हणून मी शालू नाही घेतला.
आम्ही आलोय सगळेजण बाबांकडे. आज रोट खायचे पण आहेत आणि सगळ्यांना बस्ता दाखवायचा आहे लग्नाचा बलीच्या.
तसाच आहे. मला लाल कलर आणि असंच घ्यायचं होतं, फक्त शालू नव्हता घ्यायचा.
बघ बाबा,
तुला छान दिसेल लाल कलर.
हा, शालू टाईपच
चालूच आहे पण
शालू सारखाच आहे,
आहे.
हा
पण ते शालू काही नाही घेऊन पडला राहतो.
पडला राहतो
पडला राहतो तो.
हे हे तरी वापरलं जातं. तुमचं देवाची पूजा झाली तिथे पाणी टाकायला लावतात मारुतीला दर्शन.
सॅटिन सारखं काहीतरी
असे थोडी चालेल.
आणि जांभळा कलर.
मस्त डिझाईन.
हो, मोर पैठणी आहे बर का.
पैठणी टाईप आहे ती.
मोर आहे.
हा.
ही मोर मोर पैठणी म्हणतात.
काकू, हे बाई, याचा ब्लाऊज किती छान आहे.
अंकुर याला तिकडे गेली
अरे वा, अरे वा,
हे ब्लाऊज आहे,
कोणतं हे?
खूपच डिफरंट आहे.
हे फ्रंट साईड आणि बॅक साईड.
हा, हे कसं गळे दाखवले ना.
हा, आणि बाह्या पण दाखवल्या आहेत.
हा, नाही, इथे लिहिलंय बघा फ्रंट आणि बॅक.
अशी डिझाईनचं तुम्हाला घ्यायचं आहे.
बाय बाय
हा,
हो.
पुढची साईड मागची साईड.
कापण्याला किती सोपं आहे.
हा, सोपं आहे.
ही याची
हो,
शिवणाऱ्याला सोपे आहे. तो शिवेल तो.
आणि तुम्हाला पण हे ना म्हणजे वेगळा लुक दिसेल ना असं.
हा.
आईने आणि मी सेम घेतली साडी.
कलर छान आहे.
आईचा कलर थोडा वेगळा, मोरपंखी.
बाजींनी गिफ्ट आणलंय शंभूसाठी, त्यामुळे शंभू सगळ्यांना
माझं पण हा कलर आहे.
जसा करतो या साड्यांवर चालतो.
व्यवस्थित साड्या बघू देतोय.
पोपट आहे त्यावर, पोपट.
कोणत्या आजोबाजींनी,
आ?
पोपट आहे पोपट.
कोणत्या आजोबाजींनी
शंभू, कोणत्या आजोबाजींनी दिलं गिफ्ट? पपई आजी आजोबा.
काकू, हे ब्लाऊज सिम्पल आहे.
अशोक आजोबा.
हा हा, हे हे काटेला पायाला.
काठ आहे पप्पा.
हा, हे छान.
हे पूर्ण नेसली साडी.
काय रेट आहे?
हे याला
हा, हा पदर आहे.
रात्री छान दिसते.
हा, म्हणूनच हा रंग निवडला की रात्री छान दिसेल.
क्या बात आहे.
ही सगळ्यात महाग आहे.
म्हणून पहिलंच माझं वाक्य
ही पण शालू आहे का?
चालू सारखीच आहे ही.
काय आहे? क्या बात आहे.
ही सुद्धा बरेच जणांना लग्नात घाल म्हणे.
हा.
लग्नातही नेसू शकतो
कलर
ही पण घालू शकतो
आपण.
कलर आणि त्याच्यातली कला कुशलता.
लग्नात. तिथे पण तू घालू शकतो.
पण कसं लाल मला तर लग्नात हवा होता म्हणून लाल घेतली.
लग्नात लाल पाहिजे म्हणून ते लाल आहे.
लग्नाला लाल पाहिजे.
हो, लग्नाला लाल हवा तिला.
दोन्ही कलर छान आहे. म्हणजे तिची थीम ही महाग आहे.
ही सगळ्यात महाग आहे.
ही सगळ्यात महाग आहे.
नाही वाटतेच ना ती, मी सांगितलं
म्हणून ही सगळ्या म्हणतात की लग्नातच घालायचं.
दिसायला वाटतं.
ती जरी महाग असली तरी तिच्यापेक्षा ही जास्त चांगली.
ही उलट छान दिसेल अबोली पण.
अबोली
लग्नात ना,
याचा याचा गेटअप खूप छान आहे.
ही लग्नात घाल आणि ती सीमंतीला घाल मी तर म्हणते, कारण लग्नात जास्त लोक असतात.
हा. हा, ही घाल. उलट रात्री छान दिसेल ती पण.
आव काकू, पण श्रीमंतीला लाल कशी घालणार ना?
पण लग्नात सगळे
नाही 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 नाही.
लग्नात
श्रीमंती श्रीमंतीला लाल कशी घालणार?
हा, ते आहे ना.
हा एक आहे की नाही?
नाही, ते जाऊ दे, लग्नाचं काही हे नाही आहे, अं, कोणत्याही रंगाने असू शकतो, पण मॅक्सिमम लग्नात ना सगळे ब्ल्यू घालतात.
हा हा. ब्लू घाल.
सगळ्यांचे शालूचे कलर वगैरे पण ब्ल्यू असतात.
शालूचे कलर, हा प्रज्ञाचा कलर असं तसे हाच आहे.
हो, प्रज्ञा कीर्ती हो,
आपण नंतर करू पुन्हा.
हे आजी आजीला तिथे आता आम्हाला येत नाही ते. त्याला म्हटलं गुंडाळून द्या, गुंडाळून द्या.
दे रे अंकुर.
तो माझ्याकडनं घेऊन घेतो.
<laughs>
येत नाही ना. येत नाही आपण घेऊ.
काकू, हे तुमच्याकडे उडा बरं थोडे.
हा. आपल्या मला येत काय काय मला ते ओढू नका, ओढू नका.
ही ब्राऊन कलर आहे थोडासा.
धर रे.
हा, कॉफी कलर.
मरून कलर आहे.
कलर इतके छान घेतले आणि वेगवेगळे घेतले, ते महत्वाचं आहे. अरे वा, मस्त आहे हे पण.
अरे. इकडे घे जरा, इकडे घे.
काकू, इकडे सरका.
अरे मा पप्पा करून देतो, मला नाही येत ना.
याचं काही वेगळं चाललंय की भोवरा करून द्यायचे.
आम्ही दोघं गेलो होतो ना नांदेडला लग्नाला, ते अं, काय नाव बाबा त्यांचं,
हा हा
वाळकीकर.
वाळकीकर काका, कृष्णा काका, त्यांच्या मुलीने लग्नात लग्न झाल्यानंतर अशी नेसली होती.
हा. हो का?
आम्ही दोघांनी बघितली, इतकी छान दिसत होती काकू ती.
छान दिसत हो ना.
तेव्हा ठरवलं होतं आपण हा कलर घ्यायचा.
हा कलर घ्यायचा. हा, छान आहे.
आणि ती गोरी आहे ना काकू, तिला मस्त.
हा हा हा, गोरी असली तर मग प्रश्नच नाही.
तिला सगळेच कलर छान दिसते. नाही, तिला सगळे सूट होते.
हा.
हा, चॉकलेटी.
आणि घाई असते ना काकू, कुठला काष्टा सुटला काय झालं, त्याच्यापेक्षा शिवलेलं असलं गाठ मारली की मोकळं.
हो.
पैठणीत काही
आजकाल मिळतात पैठणी बॉर्डर.
हो, पैठणीच आहे काकू ती.
महालक्ष्मी पण ते पैठणी पाहिजे.
आणि बघा, इथे हाताचा पदर आहे इकडे.
हा हा, पदर आणि हे ब्लाऊज असेल.
तरी तीनच्या आसपास असेल.
हो हो हो.
तुमच्याकडेच आहे.
साडेतीन चारची असेल ही पण.
त्या ज्या घातल्या त्या सगळ्या घातलेल्या आहे,
आता आम्ही डिस्कस करतोय कुठल्या दिवशी कुठली
वापरल्या गेल्या ना,
वापरल्या गेल्या.
साडी लग्नाच्या वेळेला घालायची.
काकू, आपण
काठपदर वगैरे नाही ज्या आहे
नाही, ज्या आहे त्या साध्या.
हा, सांगा काकू.
तेलवाल्याला ती घालायची.
तेल
तेलवाणाला पोपटी का?
हा, पोपटी.
सकाळी लग्नाच्या आधी ही, लग्नाला ही, हळदीला तर मामा देणारच आहे पिवळी.
ही ही मामा देणार आहे पहिल्यांदा आणि ही
ही सीमंतीला पहिल्यांदा ब- गा-
जांभळी.
दुसऱ्यांदा आणि ही वरातीच्या वेळेस.
ही दुसरी आणि जेवण हा, आणि ते तर सप्तपदीच्या आहे.
हे सप्तपदी असं.
सप्तपदी झाली की ती मरून साडी नेसायची.
सप्तपदी झाली की ही नाही.
सो तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.